जो ठाकरेंचा जो पारंपरिक मतदार आहे, आता इथे पण तुमच्या वेंगुर्ल्यामध्ये ठाकरे विरुद्ध शिंदे सेना आहे की नाही? आहे की नाही? एकाच जिल्ह्यामध्ये तुम्ही दोन भूमिका कशी घेऊ शकता सांगा तुम्ही मला. इथे जे ठाकरे सेनेला मतदान करणारे जे तुमचे वेंगुर्लाचे जे पारंपरिक मतदार आहेत ठाकरे सेनेचे, त्यांना तुम्ही कणकवलीमध्ये जे होणारे जी शहर विकास आघाडी आहे ती मान्य आहे का? मग एका जिल्ह्यामध्ये एका तालुक्यामध्ये तुम्ही युती करता, दुसऱ्या तालुक्यामध्ये एक दुसऱ्याच्या विरोधात लढताय. मग मतदारांनी नेमकं विचार काय करायचा? नेमकं तुम्ही ह्या शिंदे सेनेच्या विरोधात आहात की बाजूने आहात? कारण का तुमच्या उद्धव ठाकरेंचे मुख्यमंत्री पद घालवणारे एकनाथ शिंदे जे आहेत, हेच तर आरोप आतापर्यंत आदित्य ठाकरे आणि हे जे करत होते, म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेचा कचराच केलेला आहे. अजून शेलक्या शब्दात तर फाट्यावर मारलेला आहे. एका बाजूला त्यांना गद्दार गँग म्हणायचं, मिंदे मिंदे काहीतरी म्हणायचं, दुसऱ्या बाजूला त्यांच्या बरोबर जायचं. हे अगर समीकरण असेल तर आपल्यापेक्षा मतदारांनी त्याच्याबद्दल विचार करायला हवा असं माझं मत आहे. तर ही मतदारांची फसवणूक आहे, लक्षात घ्या. बोला.
राणे साहेबांची वेंगुर्लेत सभा कधी होईल?
होणार, राणे साहेबांची होणार, चव्हाण साहेबांची होणार, मुख्यमंत्री साहेबांची होणार. तुम्हाला जेवढे जेवढे आमचे स्टार प्रचारक पाहिजे सगळे तुम्हाला मिळणार.
पण सिंधुदुर्गचं राजकारण थोडक्यात नितेश राणे आणि निलेश राणे यांच्याच भोवती फिरताना दिसतं.
राणेंच्या अवतीभोवती फिरताय. आज तुम्ही विचार करा, आमचे जे विरोधी पक्ष आतापर्यंत होते त्यांनाही एक राणेंना बरोबर घेऊन घ्यायला लागतंय. त्यालाही म्हणजे ठाकरे सेनेला आणि महाविकास आघाडीला पण एक राणे लागतोय. हे आमच्यासाठी कोलटाचा विषय आहे.